क्रिसमसची बघा भावली, डोक्याला पट्टा, टोपी, कॅप सगळं आल- आलेलं आहे. एक आठवडा झाला आधीच दिसत आहे. आणि आज आहे रविवार. आज ना कालाष्टमी होतं आणि मग कालाष्टमी निमित्त भैरवचंडी याग असतं दर महिन्याला मठामध्ये. आणि मग मी त्याचं शूटिंग वगैरे नाही काढलं. तेरा अध्याय असतात, व्यवस्थितपणे पार पडला. मग मी त्यासाठी साडी घातली बघा, साडी दाखवते. साडी घातली. इथं आलेली आहे आता मी पुढे तुळजाभवानी मूर्तीकडे, हे मंदिरात. आणि ना देवी खरंच खूप छान दिसत आहे. इकडे कुलदेवी तुळजापूरची देवी आहे ना, म्हणून इकडे मी पाया पडायला येते. मी हडपसरला आलं की येऊच वाटतं. इकडं आरती चालू, तिकडे आवाज येत असेल. महादेवाचं मंदिर आहे तिकडे, रोडच्या कडेलाच जायचं, रस्ता पार केला की. आई अंबे जगदंबे श्री तुळजाभवानी माते की जय. कुलदेवीचं नाव तरी घ्यायचं दिवसात नाही एकदा तरी, कुलदेवत आणि कुलदेवीचं नाव घ्यायचं. आणि ह्या मंदिराला ना गेट वगैरे तिथं आतूनच आहे. आणि इथे रात्री दरवाजा लावतात वाटतं. इथे फक्त स्टीलचा दरवाजा आहे तिथं. चला आपण आता रस्ता पार करूया. इकडे चहाची गाडी आणि हे इथे वडापाव. जेवढं पोट भरतं तेवढंच करायचं म्हण म्हणून म्हणले होते एकदा. म्हणजे पोटापेक्षा जास्त काही जण करत नसतात. दिवसभर उभारून असतं काम, त्यांना बी त्रास होत असतं. शेवटी ज्यांच्या त्यांचं कष्ट त्यांच्या पद्धतीने त्यांना करावं असं वाटतं. त्यांच्याकडे गिऱ्हाईक खूप येत असतं ते वडापाववाल्यांकडे. अवघा धूपदीपांचा वास दरवळत आहे. वाट पाहे सजना संकष्टी निर्वाणी रक्षाय सुरवर वंदना जय देव. पाणी घेते मी भर भरून. एक मिनिट. निद्रा मांडी माळा नेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा चैतन्य आहे डोळा जय देव स्वामी शंकरा आरती ओवाळू आवरती ओ तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. श्रीकंठ ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू आवरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. जय सागर मंथन पै केले त्या माझी अर्चित अभंग जे फुले ते तो सिद्ध झाले. जय देव जय स्वामी शंकर. आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा.